वसंताची पहाट घेऊन आला नवचैतन्याचा पाडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण अन सुखाची बरसात. दिवस सोनेरी नववर्षाची सुरुवात, गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. तर मंडळी, राणी किचन अँड व्लॉग्स या यूट्यूब चॅनेलवरून मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
छा.
आज आपण बघतोय इथं पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक आहे आज गुढीपाडवा स्पेशल. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्ध गव्हाचं पीठ आणि मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकायचं आहे, एक चमचा तेल टाकायचं आणि हे व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. नेहमी जसं मळतो तसंच मळायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे पीठ सुरुवातीला, कारण आज आपण वेगळी ट्रिक वापरणार आहोत पीठ मुरत ठेवण्याची. कोण कोण हे तेलामध्ये मुरत ठेवतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. कोण पाट्यावरती टेचून घेतं हे पीठ, म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत होतं हे पीठ आणि मग चपात्या पोळ्या अगदी मऊ होतात, टम्म फुगतात. तर मी आज थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहे. त्यासाठी अगोदर तर हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं. आता बघा व्यवस्थित असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. फायनली हे पीठ मळून झाल्याच्या नंतर आपण याला पाण्यामध्ये मुरत ठेवणार आहोत. तर इथं बघा पाणी आहे बाउलमध्ये, त्याच बाउलमध्ये हे पीठ ठेवून घेतलं. पण पीठ ठेवायच्या अगोदर त्याला मी तेल लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये ठेवलेलं आहे.
थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि मिक्सरमध्ये पीठ बाजूला ठेवून घ्यायचं आहे.
आता तोपर्यंत आपण इथं वाटण छान असं वाटवलेलं आहे.
खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर.
खोबरं आहे, लसूण आहे, जिरं असं वाटून घ्यायचं आहे. हे आपण याचं वाटण पाट्यावर सुद्धा केलं असतं, पण तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, उशीर झालेला, त्याच्यामुळे मी मिक्सरचा वापर केलेला आहे आज. म्हटलं आता पाट्यावरती करत बसली असती तर अजून लेट झालं असतं. तर इथं आता वाटण व्यवस्थित आपलं करून झालं की आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. डाळ आपण शिजवून घेतलेली आहे कुकरला. चण्याची डाळ मी दोन तास अगोदर भिजत ठेवलेली होती आणि कुकरच्या मी साधारण तीन ते चार शिट्ट्या केलेल्या आहेत. आता इथं वाटण पण आपलं झालेलं आहे, पाहू शकता अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. डाळ पण आपली शिजलेली आहे. चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि याचं पाणी जे आहे ना ते आपण आमटी करणार आहोत त्या पाण्याची. आणि इथं आता डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता डाळ इथं कढईमध्ये टाकून घेतली, याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि मी थोडीशी साखर पण टाकलेली आहे. बरं का, आता किती डाळ घेतली आहे, पाव किलो घेतली असेल तर त्याच्यापेक्षा थोडासा गूळ टाकायचा कमी, पूर्ण जेवढाच तेवढं प्रमाण नाही घ्यायचं आहे. आता इथं साखर मी थोडीशी आणि गूळ असं प्रमाण घेऊन मी इथं टाकून घेतलं. आता परतून घ्यायचं. आता वेलची कशी जेव्हाची तेव्हा वापरायची, म्हणजे त्याचा जो सुगंध असतो ना तो टिकून राहतो. तर मी इथं आता सोलून घेते आणि पटकन इथंच खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे आणि ते त्याच्यामध्ये ॲड करून देणार आहे. तर तुम्ही इथं जायफळ पण वापरू शकता. मी कधी जायफळ वापरत नाही, आवडत नाही एवढं जास्त, ते ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही नक्कीच वापरा. सुंठ वापरतात, प्रत्येकाची चॉईस असते.
खरं तर कसं पोटाला आपल्या त्रास होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी वापरायच्या असतात, पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्याच्यामुळे मी जास्त तसं काय वापरत नाही. आता पुरण आपलं झालेलं आहे बघ, चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, चमचा किंवा पळीने असं घासून घ्यायचं. पाहू शकता अगदी व्यवस्थित असं मऊ आणि एकदम अजिबात कण न राहता पुरण अगदी तयार होतं व्यवस्थित असं. मी नेहमी असंच करत असते. माझ्याकडे दुसरं भांडं पण आहे पण मी त्याच्यात कधीच करत नाही, याच्यातच करत असते. त्याच्यामध्ये कण तसेच राहतात डाळीचे, त्याच्यामुळे मी याच्यातच करते. तर आता इथं बघा, आता आपलं पुरण आता झालेलं आहे व्यवस्थित असं. आता आपण इथं आमटी करायला घेऊया. पुरण तर झालं, आता इथं तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं कोथिंबीर, खोबरं, लसूण, जिरं, कांदा वगैरे टाकतात. आम्ही याच्यामध्ये कांदा वगैरे असं काही टाकत नाही, एवढंच असतं याच्यामध्ये वाटणामध्ये. हे कटाची आमटी म्हणतो. तर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये जगभरातले मसाले टाकायचे, म्हणजे आता हळद टाकायची आहे, तिखट आहे, गरम मसाला असेल तर तो वापरा, घरचं लाल तिखट.
आता कढीपत्ता नव्हता म्हणून खिडकीतून कढीपत्ता आणला आणि नंतर जगभरातले मसाले टाकून घ्यायचे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण केलेलं होतं ते मिक्सरचं भांडं विसळून घ्यायचं आणि तेच पाणी थोडंसं इथं ॲड करायचं आहे. आणि नंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं हे मसाले टाकून. आणि नंतर मग आपण जी आमटीसाठी जे पाणी काढलेलं आहे त्याला खरं तर येळवणी असं म्हणतात. तुमच्याकडे काय शब्द आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. प्रत्येक ठिकाणची पद्धत थोडीफार वेगळी असते, चव पण तशीच वेगळी असते. तर ते जे पाणी असतं डाळी शिजवल्याचं, तर ते पाणी इथं ॲड करायचं आणि हे व्यवस्थित असं ह्याची छानपैकी उकळी काढून घ्यायची. मस्त चव चविष्ट अशी झणझणीत अशी ही आमटी तयार होते. तर थोडंसं बघा मिक्सरचं भांडं विसळून घेतलं, ते पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. नंतर हे पूर्ण जे काही पाणी होतं ते डाळीचं ते ॲड केलं आणि डाळ जी होती त्याच्यामध्ये थोडीशी डाळ पण ठेवलेली, ती अशी चमच्याने घोटून घ्यायची, म्हणजे दाटसरपणा येतो, त्याच्यासाठी आपल्याला हे करायचं असतं ही स्टेप. आणि मीठ टाकायचं छानपैकी वरतून, भरपूर सारी कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल. आणि जबरदस्त अशी ही आमटी तयार होते, कटाची आमटी म्हणू शकतो किंवा डाळीची आमटी म्हणू शकतो. प्रत्येकाकडे थोडं थोडं वेगवेगळं आहे म्हणण्याची पद्धत. आता आपण पोळ्या बनवायला घेणार आहोत. तर इथं बघा आता पुरण आपलं झालेलं आहे, आपण पीठ पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता ते पीठ आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचं आहे आणि थोडंसं मळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, कारण आता हे पीठ चिकट झालेलं आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, ग्लुटन ॲक्टिवेट होतं आणि ते पीठ एकदम चिकट चिकट होतं. तर ते अगोदर तर त्याच्यातलं सगळं पाणी काढायचं, असं पकडून ठेवायचं, म्हणजे पाणी जेवढं निथळेल तेवढं काढायचं. आता बघा हे पीठ असं मी ताटामध्ये परत एकदा काढून घेतलेलं आहे. याच ताटात पीठ मगाशी मळलेलं होतं तेच ताट आहे. आता बघा व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं. एक पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित असं मळायचं आहे. पुन्हा पीठ जसं आहे तसंच होतं, जसं अगोदर होतं सेम तसंच होतं. फक्त शेवटी आपल्याला थोडंसं याला तेल लावायचं असतं. आता बघा तेल लावून घेतलं, तेल थोडंसं जास्त लावायचं असतं जेणेकरून ते व्यवस्थित असं नॉर्मल होईल पीठ. आता बघा हे पीठ अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे, अगदी मगाशी जसं आपण पाण्यामध्ये ठेवायच्या अगोदर होतं तसं झालेलं आहे. तर परत एकदा आता बघा हे पीठ आता पुरणपोळ्या बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. तर इथं सुरुवातीला बघा कोणताही सण समारंभ असेल तर देवाला किंवा गॅसची सुरुवातीला आपल्याला हे ठेवावं लागतं. आमच्याकडे तरी अशीच पद्धत आहे, गॅसची पूजा केली जाते आणि असं ठेवलं जातं. आता बघा इथं सर्व पोळ्या आता मी अशा लाटून घेते. मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत आपल्या आजच्या पोळ्या. पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे, पुरणसुद्धा अगदी व्यवस्थित आहे. पीठ कसं मी पाण्यामध्ये मुरत ठेवलेलं आहे. मी प्रत्येक वेळेला नाही मुरत ठेवत, या वेळेला म्हटलं चला मुरत ठेवूया. प्रत्येक वेळेला मी एकदम मऊ लुसलुशीत असं पीठ मळते आणि मग पोळ्या लाटते. किंवा जेव्हा पुरण जरी शिल्लक राहिलं असेल, दुसऱ्या दिवशी जरी करायचं असेल तरी आपण चपातीला जसं कणिक मळतो त्याच कणिक त्याच पिठापासून सुद्धा टम्म फुगलेल्या पोळ्या होतात. मी तशासुद्धा करते. आता बघा इथं व्यवस्थित असं एक पारी लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये पुरण भरून घेतलं. आता व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची, थोडंसं पीठ लावून घ्यायचं वरतून. मैद्याचं पीठ लावून घेतलेलं आहे मी, तुम्ही गव्हाचं लावा, मैदा लावा.
आणि हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे, जास्त जोरात किंवा ताकद लावून नाही लाटायच्या असतात पोळ्या, कारण त्याच्यामध्ये हे पुरण भरलेलं असतं, फुटण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. तर आता बघा व्यवस्थित असं लाटून घ्यायचं, अगदी पातळ अशी करून घ्यायची. पूर्ण कडा त्याच्या ज्या आहेत ना त्या सगळ्या एकदम पातळ करून घ्यायच्या, जाड ठेवायची नाही. आता तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता बघा त्याच्यामध्ये आपल्याला पोळी व्यवस्थित अशी तव्यामध्ये टाकून घ्यायची. तवा गरम झाला पाहिजे, त्याच्यानंतर पोळी टाकायची. आता बघा व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. उलातनं लागलं की ती फुटते, त्याच्यामुळे थोडं काळजीपूर्वक घ्यावं लागतं पलटी करताना, नाहीतर बघा माझं तर ते उलातनं नेहमीच लागत असतं. साजूक तूप घेतलेलं आहे, तुम्ही तेल पण लावू शकता. माझ्याकडे होतं तूप, त्याच्यामुळे म्हटलं चला आज सगळ्या चपात्यांना पोळ्यांना आपण तूप लावूया. तर इथं बघा दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं तूप लावून घेतलेलं आहे. आणि अशा मी सर्व अशा पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर चला आता पूर्ण व्हिडिओ पहा, कसा वाटतोय ते कमेंट करून नक्कीच सांगा.
तर मंडळी इथं पोळ्या बनवून झाल्या. आता इथं बघा मी भजी बनवण्यासाठी इथं कांदा पीठ सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं पापड घेतलेले आहेत तळायसाठी. तर इथं माझं चालू आहे की भजी करायचं. तर इथं मी काहीतरी बोलते, रागवली पण होती थोडीशी मध्ये मध्ये, कारण इथं आतबाहेर आतबाहेर सारखं चालू होतं, सगळ्यांना भूक लागलेली होती. आणि भजी वगैरे बनवले असेल तर सगळ्यांच्या आवडीचाच विषय आहे, मग काय कधी बनतात आणि कधी देते असं करतात. तर हे भजी ना अगदी मार्केटमध्ये जसे मिळतात ना सेम तसेच झालेले भजी खूप छान झाले होते. मी जेवे मी जेवायला बसली तोपर्यंत सगळे संपलेले होते. खरंच खूप भारी झालेले हे भजी. ह्याच्यात मी थोडासा चिमूटभर सोडा टाकलेला आहे आणि अजून एक इन्ग्रेडियंट्स वापरलेला होता. तर बघू कधी भजीची रेसिपी बनवली तर नक्कीच शेअर करेन. तर बघा मस्त असे भजी झालेले आहेत, खेकडा भजी. आता पापडसुद्धा मी तळून घेतले. आता माझा पूर्ण स्वयंपाक बऱ्यापैकी झालेला होता. तर आता आपण इथं नैवेद्यासाठी ताट बनवायचं आहे. तर इथं बघा भजी आहेत, पापड आहे, भात बाजूला झालेला आहे, आमटी आहे, पुरणपोळ्या आहेत. असा सगळा स्वयंपाक होता गुढीपाडव्याचा. ही गुढीपाडव्याची गाठी आहे, मी जी बनवलेली होती तीच लावली होती गुढीला आणि ही विकत आणलेली होती, तर ती तशीच होती. तर तिथं बघा हा सगळा स्वयंपाक. चला आता आपण हे गुढीचं नैवेद्याचं ताट बनवूया. तर त्याच्यापूर्वी बघा ह्या पुरणपोळ्या आहेत सगळ्या व्यवस्थित असा सगळा स्वयंपाक झाला. एका बाजूला भजी बनवतेच आहे मी, बनवायचं काम चालूच होतं. ही गुढीची गाठी आहे जी विकत आणलेली होती. आता इथं बघा इथं नैवेद्याचं ताट बनवते. तर कसा वाटला मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला का व्हिडिओ? व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.